प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत आणि अशातच नाशिकमध्ये आपण बघितलं तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन हे नाशिकमध्ये केलं जात आहे. सध्याचा हा गोविंदनगर सिडको हा परिसर आहे आणि इथेच आपण बघितलं तर Dada Bhuse आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे इतर सर्व हे उमेदवार आहेत. Dada Bhuse त्यांच्याशी आपण बोलूयात. भुसे साहेब, आज तोफा थंडवताय, शेवटचा दिवस आहे.
आपला प्रभाग किती आहे? आपण जर बघितलं असेल तर नाशिकच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आज पायी रॅली चालू आहे. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि जमिनीवरच आम्ही प्रचार करतो. जमिनीवरची वस्तुस्थिती ही आहे की आज या ठिकाणी माननीय बंटी तिदमे आणि आमचे चारही उमेदवार धनुष्यबाणाचे प्रचंड मतांनी निवडून येणार आहेत. केलेली जनतेची सेवा, केलेली विकास कामं हे पाहता जनतेचा आशीर्वाद आहे. मला वाटतं की हे सगळं पाहिल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या पायाच्या खालची वाळू घसरली. त्यांनी षडयंत्र रचून ए आय माध्यमातून खोटे क्लिप्स व्हिडिओ तयार केले आणि या भागातील नागरिकांचा एक प्रकारे अपमान केलेला आहे. काही तरुणांना त्या ठिकाणी नशा करताना असं खोटे मॉफ व्हिडिओ तयार करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि काल आपण बघितलं असेल की त्याच तरुणांच्या कुटुंबांनी या ठिकाणी त्यांना जाब पण विचारलेला आहे आणि शेवटी त्यांना पळ काढावा लागला. मला वाटतं की हे गोष्ट बरोबर नाही. ए आयच्या माध्यमातून दिशाभूल करणं, व्हिडिओ खोटे क्राफ्ट तयार करून त्या ठिकाणी दाखवणं एक प्रकारे लोकशाहीचा अपमान आहे, नागरिकांचा अपमान आहे आणि हे दर्शवत आहे की नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.
खरं तर तिरंगी लढत आहे, तिरंगी लढत आहे नाशिकमध्ये. भाजपचं समोर आव्हान आहे, युती झाली नाही आपले अनेक प्रयत्न करून देखील. कसं एकूण हे सर्व प्रचार
सर्व नाशिककरांना माहिती आहे, युती करावी म्हणून प्रयत्न केले गेले, परंतु अतिशय अपमानास्पद वागणूक या ठिकाणी शिवसेनेला देण्यात आली आणि म्हणून सर्व नाशिककर जनता या ठिकाणी नाराज आहे.
कोणाकडून
त्यांच्या मनामध्ये एक संताप आहे आणि मतदानाच्या माध्यमातून ते ते दाखवणार आहेत. धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबतील आणि या नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवतील असा मला विश्वास आहे.
आपण बघत आहोत का नाशिक महापालिकेवरती भगवाच फडकणार असा विश्वास Dada Bhuse यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा विकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.